नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, दिव्यांग योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना, विधवा पेन्शन योजना किंवा तत्सम निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी अतिशय महत्वाची आहे, खुशखबर आहे. कारण उज्ज्वला योजनेबाबत महत्वाचा अपडेट आलेला आहे आणि हे अपडेट आपल्यासाठी अतिशय महत्वाचं आहे. ते पूर्ण जाणून घ्या तरच आपल्याला आता या योजनेचा सुद्धा लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो, नेमकी बातमी काय आहे तर जाणून घेऊया सविस्तर. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर बघा मित्रांनो, आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे, खुशखबर आहे. संजय गांधी निराधार योजने किंवा तत्सम निराधार योजनेचे सगळे लाभार्थी आहेत तर त्यांना आता पीएम उज्ज्वला योजनेचा लाभ मिळणार आहे. तर pm ujjwala yojana two point O सुरू झालेली आहे आणि बरेच जण म्हणत होते की आम्हाला याचा लाभ मिळेल का, आणि जर वेबसाईटवर गेलं तर वेबसाईट बंद दाखवत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी मी आता या ठिकाणी या वेबसाईटवर आलेलो आहे आणि बघा या ठिकाणी गुगल क्रोमवर टाईप केलेला आहे P M U Y, U Y याचा अर्थ ujjwala yojana two point O असं टाईप करायचं आहे गुगलमध्ये आपल्याला. आणि त्यानंतर खाली ही लिंक आलेली आपल्याला दिसून येईल, वेबसाईटची अधिकृत लिंक आहे. तर या लिंकला आपण क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर आपल्याला बघा या वेबसाईटच्या मेन पोर्टलवर जाता येईल. अशा प्रकारचं हे पोर्टल आहे. आणि आता काय करायचंय की या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे click here to apply for new Ujjwala two point O connection. आता बरेच जण म्हणत होते की सर त्या ठिकाणी गेलं तर वेबसाईट बंद आहे, कोणताही अर्ज करता येत नाही. त्याचबरोबर अनेक जे गॅस एजन्सी आहे त्या सुद्धा सांगता येत सांगतात की सध्या फॉर्म भरणे बंद आहे. परंतु मित्रांनो, वेबसाईटवर अधिकृतपणे सांगण्यात आलेलं आहे की अप्लाय तुम्ही करू शकता. तर यासाठी अप्लाय करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी जे काही पात्रता सांगण्यात आलेले आहे तर त्या पात्रता एकदा बघून घ्या. संजय गांधी निराधार योजना, दिव्यांग बांधव हे सगळे ज्या योजनेमध्ये बसतात, त्यामुळे त्यांना कोणतीही अडचण येणार नाही. फक्त एवढंच करायचं आहे, त्यांनी हा अर्ज भरत असताना महिलांच्या नावाने हा अर्ज भरायचा आहे, पुरुषांच्या नावाने ही योजना नाही, हे लक्षात घ्या. त्यानंतर मित्रांनो आपल्याला खाली जायचं आहे. खाली गेल्यानंतर बघूया आपण की अप्लाय कुठे करता येईल किंवा अर्ज कुठे करता येईल. तर बघा मित्रांनो, खाली आल्यानंतर या ठिकाणी ऑनलाईन पोर्टल असं एक ऑप्शन आहे. बऱ्याच जणांना हे सापडत नाही, त्यामुळे अडचण येत आहे. तर याला आपल्याला काय करायचंय, क्लिक करायचंय. तर त्याला आपण क्लिक करूया. आता त्याला क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी दिसून येईल की ऑनलाईन, बघा या ठिकाणी हे जे ऑनलाईन ऍप्लिकेशन आहे तर नेमकं आपल्याला कोणत्या कंपनीसाठी ऑनलाईन ऍप्लिकेशन करायचंय. म्हणजे जर आपल्या एरियामध्ये इंडियन गॅस येत असेल तर आपल्याला त्यासाठी अप्लाय करावं लागेल, भारत गॅस येत असेल तर आपल्याकडे तर त्यासाठी अप्लाय करावं लागेल, किंवा जर आपल्याकडे एच पीचं कनेक्शन असेल जर आपल्याकडे एच पीचा गॅस आपल्या एरियामध्ये येत असेल तर आपल्याला त्यासाठी अप्लाय करायला लागेल. तर त्यासाठी आपल्याला click here to apply, click here to apply किंवा क्लिक here to apply हे ऑप्शन देण्यात आलेले. तर आपल्याला काय करायचं आहे, तर याला क्लिक करायचं आहे. तर आता आपल्याकडे इंडियन गॅसची जी एजन्सी आहे तर ती पुरवठा करते आमच्या एरियामध्ये, म्हणून या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. आपल्याकडे कोणती एजन्सी पुरवठा करते ते बघणं गरजेचं आहे, कारण आपल्याकडे इंडियन गॅस एजन्सी सिलेंडर आणून देत असेल आपल्या एरियामध्ये आणि आपण एच पीचं जर केलं तर होऊ शकतं आपल्याला अडचणी येऊ शकतात. तर यामध्ये मित्रांनो आता काय करायचं आहे, तर या ठिकाणी हे क्लिक here to apply आहे, तर याला आपल्याला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. तर त्याला क्लिक करूया आपण. बघा त्याला क्लिक केल्यानंतर काय होईल की परत एक दुसरं पेज ओपन होणार आहे आणि या पेजमध्ये कस्टमर लॉग इन, म्हणजे या ठिकाणी काय करायचं आहे, आपला युजर नेम म्हणजे ईमेल I D किंवा मोबाईल नंबरनं आपल्याला इथे टाकून कंटिन्यू करायचं आहे. म्हणजे आपल्याला या ठिकाणी रजिस्टर करता येईल. म्हणजे आपल्याला अगोदर रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे आणि हे रजिस्ट्रेशन केल्यानंतर पुढील फॉर्म आपल्याला भरता येईल आणि पूर्ण फॉर्म भरल्यानंतर जे काही डॉक्युमेंट्स आहेत तर ते डॉक्युमेंट्स आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचे. तर बरेच जण सांगत होते की या योजनेसाठी अजून अप्लाय करता येत नाही, सध्या योजना सुरू नाही, परंतु मी आपल्याला या ठिकाणी अगदी ऑनलाईन दाखवलेलं आहे की नेमकं योजना सुरू झालेली आहे आणि यासाठी आपल्याला या ठिकाणी याच वेबसाईटवर अर्ज करता येईल. तर मित्रांनो आता ही योजना सुरू झालेली आहे, फॉर्म भरणे सुरू झालेली आहे. जेवढं शक्य होईल तेवढं आपण या ठिकाणी अर्ज करू शकता. आणि आपल्याला जर जमत नसेल तर जे काही सी एस सी सेंटर आहे, कम्प्युटर कॅफे आहे, तर तिथे जाऊन सुद्धा आपण या योजनेसाठी अर्ज करू शकता आणि आपल्याला या योजनेचा लाभ मिळू शकतोय. तर मित्रांनो अशा प्रकारचं एक महत्वाचं अपडेट उज्ज्वला pm ujjwala योजनेसंदर्भातील होतं. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.